नमस्कार. Kartik महिन्यात येणाऱ्या वैकुंठ चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी येणारी पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा होय. यावर्षी त्रिपुरारी पौर्णिमा पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी येत आहे. त्याबद्दलची माहिती आता आपण पाहूया. पुरातन काळी Tarakasur नावाचा एक राक्षस होऊन गेला. ब्रह्मदेवापासून मिळालेल्या वरांमुळे तो व त्याचे तीन पुत्र विद्युमल्ली, तारकाक्ष व कमलालोचन हे देवांना, ऋषीमुनींना सर्वांना त्रास देऊ लागले, त्यांचा छळ करू लागले. हे पाहून भगवान शंकरांनी तीन दिवस युद्ध करून या महाभयंकर तारकासुराचा वध केला व देवाचे गेलेले वैभव त्यांना परत मिळवून दिले. हे पाहून देवांना अतोनात आनंद झाला. त्यांनी भगवान शंकराची स्तुती करून दीपोत्सव साजरा केला. तो दिवस कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा होय. असे म्हणतात, ब्रह्मदेवाच्या वरामुळे तारकासुराने अंतराळात तीन पुरम म्हणजे तीन नगरे विविध धातूंचा वापर करून, जसे तांबे, चांदी वापरून तीन नगरे निर्माण केली होती. देवादिदेव महादेवांनी याच दिवशी ती तीन नगरे एका बाणात नष्ट केली. म्हणूनही या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. असे म्हणतात, भगवान विष्णूंनी दशावतारातील पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार याच दिवशी धारण केला होता. या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात बेलवाती अडीचशे, रुद्रवाती अडीचशे आणि विष्णुवाती अडीचशे अशा साडेसातशे वाती गाईच्या तुपात भिजवून लावतात. दीपमाळ लावतात. लोक प्रातःकाळी गंगेत स्नान करून दीपदान करतात, कोहळा दान करतात. घरात, मंदिरात दीप प्रज्वलन करून, नदीत दीपदान करून दीपोत्सव साजरा केला जातो. या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होते. दीपोत्सव साजरा करून त्रिपुरारी पौर्णिमेची सांगता होते. हर हर महादेव की जय.